नमस्कार मित्रांनो दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहतो आज पण आपण एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अ सप्लाय शॉक या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत या व्हिडिओमधून जेवढे शब्द शिकले तुम्ही त्या शब्दांपैकी कमीत कमी, -कमी पाच शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा जेणेकरून ते शब्द तुमच्या परत एकदा हाताखालून म्हणजेच कानावरून जातील ते शब्द तुम्हाला पाठ होतील तुमच्या लक्षात राहतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सप्लाय एस यू डबल पी एल वाय सप्लाय म्हणजे पुरवठा शॉक एस एच ओ सी के शॉक म्हणजे धक्का किंवा अचानक अडथळा एक्सपोर्ट ई एक्स पी ओ आर टी एक्सपोर्ट म्हणजे निर्यात रिस्ट्रिक्शन्स ई एस सी आर आय सी टी आय ओ एन एस रिस्ट्रिक्शन्स म्हणजे निर्बंध इम्पोज आय एम पी ओ ई डी इम्पोज म्हणजे लादलेले लीड टू डी लीड टी ओ टू लीड टू म्हणजे कारणीभूत ठरणे रिथिंक ई टी एच आय एन के रिथिंक म्हणजे नव्याने विचार करणे फर्टिलायझर एफ ई आर टी आय एल आय ई आर फर्टिलायझर म्हणजे खत मान्सून एम ओ एन एस डबल ओ एन मान्सून म्हणजे पावसाळा ओव्हरऑल ओ व्ही ई आर ए डबल एल ओव्हरऑल म्हणजे एकूण मिळून रिसिव्हिंग सी ई आय व्ही आय एन जी रिसिव्हिंग म्हणजे मिळत आहे लेड टू एल ई लेड टी ओ टू लेट टू म्हणजे यामुळे झाले ब्रिस्क बी आर आय एस के ब्रिस्क म्हणजे जलद सोईंग यस डब्ल्यू आय एन जी सोईंग म्हणजे पेरणी कम्फर्टेबल सी ओ एम एफ ओ आर टी ए बी एल ई कम्फर्टेबल म्हणजे समाधानकारक किंवा चांगला वॉटर सिच्युएशन डब्ल्यू ए टी ई आर वॉटर एस आय टी यू ए टी आय ओ एन सिच्युएशन वॉटर सिच्युएशन म्हणजे पाण्याची परिस्थिती रेनफॉल आर ए आय एन एफ ए डब्ल्यू एल रेनफॉल म्हणजे पावसाचे प्रमाण हुपिंग डब्ल्यू एच ओ डबल पी आय एन जी हुपिंग म्हणजे प्रचंड किंवा जबरदस्त सरप्लस एस यू आर पी एल यू एस सरप्लस म्हणजे जास्तीचा साठा ड्यू टू डी यू ई टी ओ टू डीव टू म्हणजे च्यामुळे अरायविंग ए डबल आर आय व्ही आय एन जी अरायविंग म्हणजे पोहोचणे किंवा आगमन डेज बिफोर शेड्यूल डी ए वाय एस डेज बी ई एफ ओ आरई बिफोर यस सी एच ई डी यू एल ई शेड्यूल डेट्स बिफोर शेड्यूल म्हणजे नियोजित वेळेपेक्षा आधी शेड्यूल या शब्दाचा उच्चार बरेच जण स्केड्यूल असा पण करतात हे दोन्ही पण उच्चार तुम्ही करू शकता दोन्ही पण उच्चार बरोबर आहेत हाऊ एव्हर एच डब्ल्यू ई व्ही ई आर हाऊ -E -E एव्हर म्हणजे तरीसुद्धा फ्लिप साइड एफ यल आय पी फ्लिप एस आर डी ई साइड फ्लिप साइड मनजे दूसरी बाजू किकारात्मक बाजू ग्राउंड जी आर ओ यू एन डी ग्राउंड मजे प्रत्यक्ष परिस्थिति शॉर्टेजेस एस एच ओ आर टी ए जी ई एस शॉर्टेजेस मनजे तुटवड़ा रिफ्लेक्टेड आर ई एफ यल ई सी टी ई डी रिफ्लेक्टेड मजे प्रतिबिंबित स्टॉक्स एस टी ओ सी के एस स्टॉक्स मजे साठा लोअर दैन यल ओ डब्ल्यू ई आर लोअर टी एच एन दॅन लोअर दॅन म्हणजे यापेक्षा कमी करस्पॉन्डिंग सी ओ डबल आर ई एस पी ओ एन डी आय एन जी करस्पॉन्डिंग म्हणजे संबंधित किंवा तुलनात्मक रिलेटिव्ह टू आर ई एल ए टी आय वी ई रिलेटिव्ह टी ओ टू रिलेटिव्ह टू म्हणजे याच्या तुलनेत हायर डिमांड एच आय जी एच ई आर हायर डी ई एम एन डिमांड हायर डिमांड म्हणजे जास्त मागणी फार्मर्स एफ ए आर ई आर एस फार्मर्स म्हणजे शेतकरी कर्टसी सी ओ यू आर टी ई एस वाय कर्टसी म्हणजे सौजन्याने किंवा च्यामुळे अर्ली ऑन सेट ई ए आर एल वाय अर्ली ओ एन ई टी ऑन सेट अर्ली ऑन सेट म्हणजे लवकर सुरुवात गुड रेन्स जी डबल ओ डी गुड आर ए आय एन एस रेन्स गुड रेन्स म्हणजे चांगला पाऊस देअर आफ्टर टी एच ई आर ई ए एफ टी ई आर देअर आफ्टर म्हणजे त्यानंतर कंड्युसिव सी ओ एन डीयू सी आय व्हीई कंड्युसिव म्हणजे अनुकूल सप्लाय शॉर्ट फॉल्स यस यू डबल पी एल वाय सप्लाय एस एच ओ आर टी एफ ए डबल एल यस शॉर्ट फॉल्स सप्लाय शॉर्ट फॉल्स म्हणजे पुरवठ्यात कमतरता क्यूज क्यू यूयूस क्यूज म्हणजे रांगा डिस्ट्रीब्युशन सेंटर्स डी आय एस टी आर आय बी यू टी आय ओ एन डिस्ट्रीब्यूशन सीई एन टी आर ई एस सेंटर्स डिस्ट्रीब्यूशन सेंटर्स म्हणजे वितरण केंद्र मान्सून इंड्युस्ड डिमांड एम ओ एन ई एस डबल ओ एन मान्सून आय एन डी यू सी ई डी इंड्युज डी ई एम एन डी डिमांड मान्सून इंड्युज डिमांड म्हणजे मान्सूनमुळे निर्माण झालेली मागणी सिग्निफिकंट एस आय जी एन आय एफ आय सी एन टी सिग्निफिकंट म्हणजे महत्त्वाची किंवा लक्षणीय चायना फॅक्टर सी एच आय एन ए चायना एफ ए सी टी ओ आर फॅक्टर चायना फॅक्टर म्हणजे चीनशी संबंधित घटक इम्पोर्टेड आय एम पी ओ आर टी ई डी इम्पोर्टेड म्हणजे आयात केलेले अकाउंटेड फॉर ए डबल सी ओ यू एन टी ई डी अकाउंटेड एफ ओ आर फॉर अकाउंटेड फॉर म्हणजे वाटा होता फॉलोईंग एफ डबल एल ओ डब्ल्यू आय एन जी फॉलोईंग म्हणजे पुढील फायनान्शियल इयर एफ आय एन एन सी आय एल फायनान्शियल वायई ए आर इयर फायनान्शियल इयर म्हणजे आर्थिक वर्ष फेल टू ई डबल एल फेल टी ओ टू फेल टू म्हणजे घसरण झाली विथ दोज

एस आय एम पी एल वाय सिम्पली पी यू टी पूट सिंपली पूट म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनप्रेडिक्टेबल यू एन पी आर ई डी आय सी टी ए बी एल ई अनप्रेडिक्टेबल म्हणजे अंदाज न येणारा कॉज सी ए यू एस ई डी कॉज म्हणजे कारण बनले स्क्वीज यस क्यू यू डबल ई झेड ई स्क्वीज म्हणजे घट किंवा संकुचन यूज इन यू ई डी यूज आय एन इन यूज इन म्हणजे वापरले जातात इलेक्ट्रिक व्हेकल्स ई एल ई सी टी आर आय सी इलेक्ट्रिक व्ही ई सी एच आय सी एल ई एस व्हेकल्स इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणजे विद्युत वाहन एसेन्शियल डबल एस ई एन टी आय ए एल एसेन्शियल म्हणजे आवश्यक क्रॉप सी आर ओ पी क्रॉप म्हणजे पीक ग्रोथ जी आर ओ डब्ल्यू टी एच ग्रोथ म्हणजे वाढ डेव्हलपमेंट डीई व्ही ई एल ओ पी एम ई एन टी डेव्हलपमेंट म्हणजे विकास हर्ट एच यू आर टी हर्ट म्हणजे नुकसान होणे आयदर ई e -E आय टी एच ई आर आयदर म्हणजे दोन्हीपैकी कुठलेही आयदरसोबत नेहमी ऑर वापरतात त्यामुळे याचा अर्थ वाक्यानुसार येथे दोन्हीपैकी कुठलेही असा दिला आहे इंटरमिडिएट्स आई एन टी ई आर एम ई डी आई ए टी ई एस इंटरमीडिएट्स मजे मध्यवर्ती घटक रॉ मटेरियल्स, आर ए डब्ल्यू रॉ एम ए टी ई आर आई ए एल एस मटेरियल्स रॉ मटेरियल्स मजे कच्चा माल डोमेस्टिक मैन्युफैक्चर डी ओ एम ई एस टी आई सी डोमेस्टिक एम ए एन यू एफ ए सी टी यू आर ई मैन्युफैक्चर डोमेस्टिक मैन्युफैक्चर मजे देशांतर्गत उत्पादन येथे डोमेस्टिक शब्दाचा अर्थ देशांतर्गत असा होतो आणि मॅन्युफॅक्चर या शब्दाचा अर्थ उत्पादन असा होतो हार्डली एच ए आर डी एल वाय हार्डली म्हणजे जवळजवळ नाहीच मायनेबल रॉक यम आय एन ई ए बी एल ई मायनेबल आर ओ सी के रॉक मायनेबल रॉक म्हणजे खाणकाम योग्य खडक रिझर्व्स ई आर बी ई एस रिझर्व्स म्हणजे साठा किंवा साठवलेले स्त्रोत वॉईल डब्ल्यू एच आय एल ई वॉइल म्हणजे दरम्यान किंवा तरीही मोर दॅन एम ओ ई मोर टी एच एन दॅन मोर दॅन म्हणजे यापेक्षा जास्त हाफ ऑफ इट्स एच एल यफ हाफ ओ यफ ऑफ आय टी एस इट्स हाफ ऑफ इट्स म्हणजे याच्या अर्ध्याहून अधिक तुम्हाला शब्दावरून या वाक्याचा अर्थ कळत नसेल की हा असा अर्थ का घेतला असेल परंतु हा अर्थ येथे त्या पॅरेग्राफमधील वाक्यानुसार घेतला आहे तो पॅरेग्राफ तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला या वाक्याचा अर्थ समजेल या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळेल नॅचरल गॅस एन ए टी यू आर ए एल नॅचरल जी ए एस गॅस नॅचरल गॅस म्हणजे नैसर्गिक वायू मेन फीडस्टॉक यम ए आय एन मेन यफ डबल ई डी एस ई ओ सी के फीडस्टॉक मेन फीडस्टॉक म्हणजे मुख्य कच्चा घटक इम्पोर्ट डिपेंडन्स आय एम पी ओ आर टी इम्पोर्ट डीई पी ई एन डीई एन सी ई डिपेंडन्स इम्पोर्ट डिपेंडन्स म्हणजे आयातीवर अवलंबित्व गिवन जी आय व्ही एन गिवन म्हणजे लक्षात घेतल्यास पॉलिसी रिस्पॉन्स पी ओ एल आय सिवाय पॉलिसी आर ई एस पी ओ एन एस ई रिस्पॉन्स पॉलिसी रिस्पॉन्स म्हणजे धोरणात्मक प्रतिसाद मस्ट ॲडजस्ट यम यू एस टी मस्ट ए डी जे यू एस टी ॲडजस्ट मस्ट ॲडजस्ट म्हणजे समायोजित करणे आवश्यक आहे रिॲलिटी ए एल आय टी वाय रिॲलिटी म्हणजे वास्तव अनफॉर्च्युनेटली यू एन यफ ओ आर टी यू एन ए टी ई एल वाय अनफॉर्च्युनेटली म्हणजे दुर्दैवाने केस सी ए एस ई केस म्हणजे परिस्थिती पॉलिटिकल कन्सिडरेशन्स पी ओ एल आय टी आय सी एल पॉलिटिकल सी ओ एन एस आय डी ई आर ए टी आय ओ एन एस कन्सिडरेशन्स पॉलिटिकल कन्सिडरेशन्स म्हणजे राजकीय विचार एनजेंडर्ड ई एन जी ई एन डी ई आर ई डी एनजेंडर्ड म्हणजे निर्माण केले परवर्स आउटकम्स पी ई आर बी ई आर एस ई परवर्स ओ यू टी सी ओ एम ई एस आउटकम्स परवर्स आउटकम्स म्हणजे चुकीचे किंवा विकृत परिणाम अंडरप्राइसिंग UNDER, यू एन डी ई आर पी आर आय सी आय एन जी अंडरप्राइसिंग म्हणजे कृत्रिमरित्या कमी किंमत ठेवणे पेईंग फॉर पी ए वाय आय एन जी पेईंग यफ ओ आर फॉर पेईंग फॉर म्हणजे पैसे देत आहेत फॉर्मर यफ ओ आर ई आर फॉर्मर म्हणजे पूर्वीचा ऑलमोस्ट द सेम ए एल यम ओ एस टी ऑलमोस्ट टी एच ई द एस ए एम ई सेम ऑलमोस्ट द सेम म्हणजे जवळजवळ सारखेच ॲगो ए जी ओ ॲगो म्हणजे पूर्वी किंवा वर्षापूर्वी येथे ॲगो या शब्दाचा अर्थ मागील वर्षी असा होतो ओव्हर ॲप्लिकेशन -E ओ व्ही ई आर ओव्हर ए डबल पी एल आय सी ए टी आय ओ एन ॲप्लिकेशन ओव्हर ॲप्लिकेशन म्हणजे जास्त प्रमाणात वापर हिंडर्ड यच आय एन टी ई आर ई डी हिनदर्ड म्हणजे अडथळा आणला अलाव ए डबल एल डब्ल्यू अलाव म्हणजे परवानगी देणे न्यूट्रिएंट्स यन यू टी आर आय ई एन टी एस न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषकद्रव्ये बेटर ॲब्झॉर्ब बीई डबल टी ई आर बेटर ए बी एस ओ आर बी ई डी ॲब्झॉर्ब बेटर ॲब्झॉर्ब म्हणजे अधिक चांगल्या प्रकारे शोषले गेले बायोमास व्ही आय ओ एम ए डबल यस बायोमास म्हणजे जैववस्तुमान यील्ड वाय आय ई एल डी इल्ड म्हणजे उत्पन्न कस्टमाइज सी यू एस डी ओ एम आय एस ई डी कस्टमाइज म्हणजे विशेष अनुकूलित मीट एम डबल ई टी मीट म्हणजे पूर्ण करणे स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स एस पी ई सी आय एफ आय सी स्पेसिफिक ई क्यू यू आय आर ई एम ई एन टी एस रिक्वायरमेंट्स स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स म्हणजे विशिष्ट गरजा सॉईल टाईप एस ओ आय एल सॉईल टी वाय पी ई टाईप सॉइल टाईप म्हणजे जमिनीचा प्रकार लोकल क्लायमेट यल ओ सी एल लोकल सी एल आय एम ए टी ई क्लायमेट लोकल क्लायमेट म्हणजे स्थानिक हवामान ॲडॉप्शन ए ओ पी टी आय ओ एन एडोपन स्वीकार रूफटॉप पैनल्स आर डबल ओ एफ टी ओ पी रूफटॉप पी एन ई एल एस पैनल्स रूफ टॉप पैनल छतावर सौर एन ई डी रिमेन्ड रिमेन्डे टिकन राहले सुपर सब्सिडाइज्ड यू पी ई आर सुपर एस यू बी एस आई डी आई डी सब्सिडाइज्ड सुपर सबसिडाइज्ड म्हणजे अतिशय अनुदानित रिलेवंट ई एल ई वी ए एन टी रिलेवंट म्हणजे संबंधित प्रेझेंट्स पी आर ई एस ई एन टी एस प्रेझेंट्स म्हणजे सादर करते किंवा दर्शवते ओ डबल पी ओ आर टी यू एन आय टी वाय ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी रिफॉर्म आर ई -E एफ ओ आर एम रिफॉर्म म्हणजे सुधारणा धन्यवाद